सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास राजर्षी शाहू विकास आघाडीच करणार, सावकार मादनाईक. विरोधकांनी कितीही बिनबुडाचे आरोप केले तरीही यावर एकच उत्तर आहे, ते म्हणजे शहराचा विकास. माझ्या राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदाच शिरोळ तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात फंड आणणारे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे एकमेव नेते आहेत. त्यामुळे यापुढेही जयसिंगपूर शहरासह शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना नगरपालिकेत पाठवणे गरजेचे आहे, असे मत शेतकरी नेते भाजपाचे पदाधिकारी सावकार मादनाईक यांनी मांडले. जयसिंगपूर येथील आयोजित प्रचार फेरीदरम्यान ते बोलत होते. येथील आयोजित प्रचार फेरीदरम्यान ते बोलत होते. राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर, प्रभाग सहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार महेश कलगुटकी, स्वाती मादनाईक यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी या प्रभागातील मतदारांनी उमेदवारांशी स्वाग उमेदवारांचे स्वागत केले. याप्रसंगी बोलताना सावकार मादनाईक पुढे म्हणाले, जयसिंगपूर शहरात मोठ्या प्रमाणात विकासकामे झाली आहेत. शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे भव्य आगमन, शहरातील भुयारी गटार योजना, विविध सांस्कृतिक हॉल, नगरपालिकेची भव्य इमारत, शहरातील पथदिवे, स्वच्छ मुबलक पाणीपुरवठा यासह विविध विकास कामांच्या माध्यमातून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची प्रत्येक जनतेबरोबर नाळ जोडली आहे. सध्या नगरपालिकेची निवडणूक सुरू असल्याने विरोधक बिनबुडाचे आरोप करीत आहेत, त्यात काहीही तथ्य नाही. उलट शहराचा विकास करायचा असेल तर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीला मतदारांनी साथ द्यावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. याप्रसंगी बोलताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर म्हणाले, शहरातील मोठ्या प्रमाणात केलेल्या विकास कामाबरोबर गेल्या अनेक वर्षापासून झोपडपट्टी धारकांचा प्रश्न आम्ही मार्गी लावला आहे. दोनशेहून अधिक झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड दिले आहे. या पुढील काळात उर्वरित झोपडपट्टी धारकांचा प्रश्न मार्गी लावणार आहे. हा जिव्हाळ्याचा प्रश्न आम्ही सोडवला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या हक्काची आणि स्वप्नातील घरे मिळवून आम्ही दिली आहेत. यापुढेही शहरातील सर्वच प्रश्नांसाठी राजर्षी शाहू विकास आघाडी काम करेल, असा दावा त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रचार फेरीत अनिल बागणे, मिलिंद भिडे, रमेश यळगुडकर, शिवाजी कुंभार, प्रवीण इंगळे, अमर खाडे, तेजस कुराडे, गणेश तावडे, सुजित दानोळी, शीतल पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.